आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांच्यावर मोठी कारवाई होणार आहे. लक्ष्मी त्रिपाठी यांना किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर पदावरून हटवण्यात येणार आहे. ममता कुलकर्णी हिला महामंडलेश्वर करण्यात आल्यामुळे ही कारवाई केली जाणार आहे. ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर करण्यात आल्यानंतर संत समाजामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला, त्यामुळे ही कारवाई करण्यात येणार असल्याचं सध्या समजतंय. तर आज दुपारी या सगळ्या संदर्भातल्या कारवाईला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळतेय. आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांच्यावर ही आता कारवाई केली जाणार आहे. लक्ष्मी त्रिपाठी यांना किन्नर आखाड्याच्या त्यांच्या महामंडलेश्वर पदावरून हटवलं जाईल. दुपारी या सगळ्या संदर्भातली कारवाई आणि प्रक्रिया सुरू होणार आहे असं कळतंय. ममता कुलकर्णी हिला महामंडलेश्वर करण्यात आल्यामुळे या संदर्भातली कारवाई होणार आहे. त्यांची नियुक्ती झाल्यानंतरच प्रचंड विरोध हा दर्शवला गेलेला होता आणि त्याचमुळे आता ही कारवाई होते असं बोललं जात आहे. ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर करण्यात आल्यानंतर संत समाजामध्ये मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करण्यात आला आणि त्याचमुळे आता ही कारवाई होणार आहे असं समजतंय. रामराजे शिंदे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. रामराजे, आपण पाहतोय आता लक्ष्मी त्रिपाठी यांच्यावर कारवाई होणार आहे. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आणि कशा पद्धतीची कारवाई केली जाऊ शकते?
बिलकुल आपल्याला माहित असेल की आधीच किन्नर आखाडा जो आहे तो नुकताच कुंभमेळ्यामध्ये सहभागी झालेला आहे आणि त्याला सर्वच महामंडलेश्वरने मान्यता दिली होती. परंतु किन्नर आखाडा या महामंडलेश्वरांच्या यादीमध्ये समावेश झाल्यानंतर आणि त्याचबरोबर कुंभमध्ये समावेश झाल्यानंतर किन्नर आखाड्याने आता ममता कुलकर्णी यांना महामंडलेश्वर महामंडलेश्वर बनवला आहे आणि याच्यावरच सर्वजण नाराज आहेत. कारण सर महामंडलेश्वर जर करायचे असेल तर इतर साधू संतांची सुद्धा इतर महामंडलेश्वरची सुद्धा संमती असणं हे गरजेचं असतं, परंतु इथे कोणाची संमती घेण्यात आली नव्हती आणि म्हणूनच काही कॉम्प्युटर बाबा त्यांचे निकटवर्तीय त्याचबरोबर काही लोक जे आहेत ते आज या संदर्भामध्ये आवाज उठवत आहेत आणि पत्रकार परिषद सुद्धा होण्याची शक्यता या या माध्यमातून आणि आक्षेप घेतला जाणार आहे. जी प्रक्रिया असते ती पार पाडली गेली नाही, त्यामुळे ममता कुलकर्णी यांना महामंडलेश्वर बनवणं शक्य नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर महामंडलेश्वर बनण्यासाठी काही अटी सुद्धा गरजेच्या आहेत, तर त्या पूर्ण नियम जे आहेत ते पूर्ण फॉलो केलेले आहेत का ममता कुलकर्णी यांनी? तर ममता कुलकर्णीचा जर इतिहास जर पाहिला आपण, चित्रपट अभिनेत्री होत्या, त्यानंतर अचानक त्या चित्रपटातून बाहेर पडल्या होत्या आणि त्यानंतर कुंभमध्ये आता ते महामंडलेश्वर बनलेले आहे. त्यामुळं अगोदर काही पार्श्वभूमी असणं हे गरजेचं होतं का? त्याचबरोबर कोणा कोणत्या साधू संत किंवा गुरु असणं गरजेचं आहे का? या संदर्भात अनेक नियम आहेत, तर ते पाळले गेले नाहीत आणि त्यामुळेच हा कारवाईचा बगा बगा जो आहे तो उगारण्याची मागणी केली जाते.
निश्चित, आणि काही नियम हे डावलले गेले आणि त्याचमुळे आता ही कारवाई होणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.